नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची द्वितीय घटक चाचणीतील सर्व विषयांची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. आणि जर तुम्हाला प्रत्येक विषयावर आधारित स्वतंत्र व्हिडिओ अभ्यासायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रथम सत्र, द्वितीय सत्र, प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी सर्व विषयांवर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळते. अगोदर आपण मराठी या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेली उत्तराची वैशिष्ट्ये एक गुणासाठी आहे. उत्तर आहे तर्कशुद्ध, तर्कसंगत. दोन, वैशिष्ट्ये लिहा दोन गुणांसाठी. अ, श्रीपादशिला किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फरलांग आत होती, पाण्याच्या भरपूर वर होती. आ, शार्क मासे, जबरदस्त जबडा, दात हत्तींच्या सुळ्यासारखे. तिसरा प्रश्न, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल व्यक्त केलेले मत दोन गुणांसाठी. ग्रंथपालाला स्वामींबद्दल शंका आली, यात त्याची कोणतीही चूक नाही. एका दिवसात एक खंड वाचून होणे शक्यच नसते, पण स्वामींनी मात्र दिवसाला एक खंड याप्रमाणे तीन दिवसात तीन खंड वाचून परत केले. हे तीन खंड स्वामींनी वाचले असतील यावर ग्रंथपालाचा विश्वास बसला नाही. बरेचसे साधू लोकांच्या धार्मिक भावनांचा दुरुपयोग करतात. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. एक गुणासाठी, पाऊस आल्यानंतर झालेले बदल. नभ पाणी पाणी होते, माती चिखल होते. दुसरे, हे केव्हा घडले ते लिहा. एक गुणासाठी, पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. ब, तान्हा रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. तिसरा प्रश्न, शेतकऱ्यांच्या कामाचा ओघतक्ता तयार करा. एक गुणासाठी, अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, शेताची नांगरणी करणे, बियाणे पेरणे, अत्यंत मेहनतीने पाटातून शेताला पाणी देणे, जोंधळ्याची रोपे वर येणे, जोंधळ्याची काढणी करणे. चौथा प्रश्न, शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. दोन गुणांसाठी. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. अन्नधान्यावर आपल्या शरीराचे पोषण होते. शेतामध्ये जे धान्य पिकते ते पिकवणारा शेतकरी असतो. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात.
प्रश्न तिसरा, खालील तक्ता पूर्ण करा. एक गुणासाठी संधी दिलेली आहे, संधी विग्रह करायचा आहे. मनोबल, मन अधिक बल. दोन, बहिष्कृत, बहि अधिक कृत. दुसरे, यमक अलंकाराची व्याख्या लिहून उदाहरण सांगा. व्याख्या, एखादा शब्द किंवा अक्षर कवितेत चरणाच्या ओळीच्या शेवटी पुन्हा पुन्हा आले की यमक अलंकार होतो. उदाहरणार्थ, हिरवळ आणि पाणी, तेथे स्फूर्ती मजला गाणी. बघा, नी हा शब्द पुन्हा पुन्हा आलेला आहे. तिसरा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक गुणासाठी. गैरहजर, हजर. दोन, अदृश्य, दृश्य. चौथा प्रश्न, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. एक गुणासाठी. एक, निश्चित पडणे, शांत पडून राहणे. दोन, ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे. आठवी हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, उत्तर लिखिए. पाच गुणांसाठी. एक, जीभ द्वारा दी गई चेतावनी, डॉक्टर को बुलाऊं, दंत चिकित्सक एक एक को बाहर कर देगा, मुझे तो छुएगा भी नहीं और तुम सब बाहर दिखाई दोगे. दूसरे, पंक्तिबद्ध और एकजुट रहने के कारण दांत बहुत दुस्साहसी हो गए थे. तीसरा प्रश्न, घमंड मनुष्य का शत्रु है, विषय पर अपने विचार लिखिए. दो मार्क के लिए. घमंडी व्यक्ति अपनी काबिलियत, रूप, रंग, धन, दौलत या अपने पद की वजह से स्वयं को दूसरों से बड़ा समझता है. घमंड एक ऐसी बुराई है जो मनुष्य के अंदर की हजारों अच्छाइयों को दबा देती है. घमंडी कभी न कभी मुंह के बल गिरता है. घमंड मनुष्य के शत्रु के समान है जो सदैव उसके लिए विनाश का मार्ग बनता है. प्रश्न दूसरा, कृति पूर्ण कीजिए. पांच मार्क के लिए. धरती का आंगन इनसे महके, कर्म ज्ञान से, विज्ञान से. दूसरा प्रश्न, धरती का श्रृंगार इनसे होगा, फूलों फलों से, हरी भरी धरती से. तीसरा प्रश्न, मानव अंतरिक्ष यान से यहाँ पहुंचा है. उत्तर, चंद्रलोक. दूसरा है मंगल ग्रह. चौथा प्रश्न, धरती का आंगन महके इस कविता में मिलने वाला संदेश अपने शब्दों में लिखिए. दो मार्क के लिए. उत्तर, इस कविता में यह संदेश मिलता है कि विज्ञान से होने वाली प्रगति का लाभ पूरी धरा को मिले. नदियों की धारा इस प्रकार मोड़ दो कि हर खेत अनाज की भरपूर फसल उत्पन्न कर सके. सबके प्रति हमारा व्यवहार स्नेहपूर्ण हो. हमारा मानवीय व्यवहार हमारे चरित्र की परिचायक हो. हमारी आत्मा स्नेहरूपी परिधान से सजी हो.
प्रश्न तीसरा, एक, निम्नलिखित मुहावरों का अर्थ लिखकर वाक्यों में प्रयोग कीजिए, दो मार्क के लिए. एक, रंगे हाथ पकड़ना, अर्थ है अपराध करते हुए प्रत्यक्ष पकड़ना. वाक्य, पुलिस ने चोर को चोरी करते हुए रंगे हाथों पकड़ लिया. ब प्रश्न, अपने पैरों पर कुल्हाड़ी मारना, अर्थ है खुद अपना नुकसान करना. वाक्य, शीला ने इस वर्ष पढ़ाई न करके अपने पैरों पर ही कुल्हाड़ी मार ली है. प्रश्न तीसरे में से दूसरा प्रश्न, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो, एक मार्क के लिए. अ शरीर, देह, ब पथ, उसका समानार्थी शब्द है मार्ग. तीसरा प्रश्न, शब्द समूह के लिए एक शब्द लिखो. अ जानवरों को चराने की जगह चरागाह, ब जिनके पास बहुत से अतिरिक्त रुपए है, मालदार. प्रश्न तीसरे में से चौथा प्रश्न, विलोम शब्द लिखिए, एक मार्क के लिए. अ एक, विलोम शब्द है अनेक, ब नकद, उसका विलोम शब्द है उधार. आता इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. Question one A, read the following passage carefully and do the activity. Ten मार्क्ससाठी आहे. पुढे पॅसेज देण्यात आलेला आहे, तो पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A one question, state whether the following statement are true or false. Two मार्क्ससाठी फर्स्ट आहे, the boys work hard for the treatment of their mother. Answer आहे फॉल्स. सेकंडचा ॲन्सर ट्रू आहे. थर्डचा ॲन्सर ट्रू आहे आणि फोर्थ स्टेटमेंट जे आहे त्याचा ॲन्सर फॉल्स आहे. पहा, या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे. व्हिडिओ पॉज करून पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ए टू क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे. How does the narrator meet the two brothers? A three question, complete the web with describing words, two मार्क्ससाठी. आणि ए फोर क्वेश्चन आहे, find the noun forms of the following words use in the passage, two मार्क्ससाठी. फर्स्ट आहे important, importance. Second eager, eagerness. Third dedicate, dedication आणि fourth treat, treatment. A five question, what do you think about the two boys? त्याचा आन्सर आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेला आहे.
क्वेश्चन टूमधील A question, state whether you agree or disagree with the following statement. Two मार्क्ससाठी आहे. स्टेटमेंट वाचायचं आहे आणि ते स्टेटमेंट ॲग्री आहे का डिसॲग्री आहे ते लिहायचं आहे. फर्स्ट जे आहे स्टेटमेंट त्याचं आन्सर येतं agree. Second statement agree. Third statement जे आहे ते येते डिसॲग्री आणि फोर्थ स्टेटमेंट देखील डिसॲग्री. ए टू क्वेश्चनमधील B question, find the rhyming words, correct the following, two मार्क्ससाठी. बघा, रायमिंग वर्ड्स निवडायचा आहे. सिंक आणि तिथं ऑप्शन दिलेला आहे, त्यापैकी बी ऑप्शन करेक्ट आहे ड्रिंक. सेकंड आहे स्काय, ए ऑप्शन करेक्ट आहे die. C question, add a question tag, one मार्क्ससाठी आहे. I am sick of you, त्याचं सी ऑप्शन आहे आरंट I. आता मराठी मीडियमची गणित या विषयाची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन वन ए, रिकाम्या जागा भरा तीन गुणांसाठी. एक, दोन ए अधिक तीन ए बरोबर पाच ए. दुसरा प्रश्न, तीन एक्सचा वर्ग अधिक चार एक्स या बहुपदीतील चलाचा सर्वात मोठा घातांक दोन आहे. तिसरा प्रश्न, एक्स अधिक चार बरोबर नऊ म्हणून एक्स बरोबर नऊ वजा चार बरोबर पाच. क्वेश्चन एकमधील बी क्वेश्चन, जोड्या जुळवा. कसोटी आणि विश्लेषण यांची जोडी चार गुणांसाठी जोडायची आहे. एक, बाकोबा कसोटी, त्याचा बी पर्याय आहे त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन. दुसरे आहे बा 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 कसोटी, त्याचं सी ऑप्शन करेक्ट आहे त्रिकोणाच्या तीन बाजू. तिसरे कोबाको कसोटी, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे त्रिकोणाचे दोन कोन व त्यांनी समाविष्ट केलेली बाजू. आणि चौथी कर्णभुजा कसोटी, त्याचा ए पर्याय बरोबर आहे त्रिकोणाचा कर्ण व एक बाजू. क्वेश्चन टू सोडवा. कोणतेही चार प्रश्न तुम्हाला आठ गुणांसाठी सोडवायचे आहे. एकवीस एमचा वर्ग भागिले सात एम भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. भागाकार केलेला आहे आपण, भागाकार आलेला आहे तीन एम आणि बाकी आलेली आहे शून्य. दुसरा प्रश्न, मॉडेल हायस्कूल नांदपूरने राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात मागील वीस वर्षात सादर केलेल्या विज्ञान व गणित प्रकल्पांची संख्या खालीलप्रमाणे आहे. यावरून वारंवारता सारणी तयार करून सारणीचा मध्य काढा. पहा, त्या ठिकाणी सादर केलेले प्रकल्प, प्राप्तांक, ताळ्याच्या खुणा, प्रकल्पांची संख्या.
आणि मध्य आलेला आहे दोन पॉईंट पंच्याहत्तर. कशा प्रकारे आलेला आहे ते उत्तर आपण त्या ठिकाणी सोडून घेतलेलं आहे. तिसरा प्रश्न, एक छेद तीन बरोबर चार कृती पूर्ण करा. एक छेद तीन गुणिले तीन बरोबर चार गुणिले तीन म्हणून एक्स बरोबर बारा. आणि चौथा प्रश्न आहे, या ठिकाणी आकृती दिलेली आहे, त्या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, ही आकृती कोणत्या प्रकारची आहे? उत्तर आहे स्तंभालेख. दुसरा प्रश्न, सविताची एप्रिल महिन्यातील बचत किती आहे? सविताची एप्रिल महिन्याची बचत सहाशे रुपये आहे. आणि पाचवा प्रश्न, बघा पाचपैकी कोणतेही चार सोडवायचे आहेत, आपण पाचही सोडून घेऊ. समीकरण सोडवा, सतरा पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास. त्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पी बरोबर तीन. आता सेमी गणित मॅथमॅटिक्स या विषयाची question paper, question one A fill in the blanks three मार्क्ससाठी, B question match the pair four मार्क्ससाठी. त्या ठिकाणी आपण मॅच the pair केलेला आहे. फर्स्टचा आहे बी ऑप्शन, सेकंडचा आहे सी ऑप्शन, थर्डचा आहे डी ऑप्शन आणि फोर्थचा आहे A option. Question two, to solve any four eight मार्क्ससाठी. बा या ठिकाणी देखील भागाकार करायचा आहे. सेम प्रश्नपत्रिका आहे मराठी मीडियम आणि सेमी गणित या विषयाची. Third question, x equal to twelve उत्तर आलेलं आहे. Question four, state the type of graph, bar graph. आणि सेकंड क्वेश्चन आहे the saving of Savita in the month of April six hundred rupees. आणि फाईव्ह नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर आलेला आहे P equal to three. Marathi मीडियमची सामान्य विज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला ए, योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. तीन गुणांसाठी त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहे, आपण उत्तरांसहित वाचू. एक, उपासमारीच्या काळात लयकारिका या साठवलेल्या मेद व प्रथिनांचे पचन करतात. दोन, रक्तातील तांबड्या पेशींमध्ये हिमोग्लोबिन हे लोह संयुग आढळते. तीन, लिटमस कागद लायकेनपासून बनवतात. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, विसंगत घटक ओळखा. आपण त्या ठिकाणी विसंगत घटक लिहून घेतलेले आहेत. दुसऱ्या ऑप्शनमधील विसंगत घटक आहे केशिका. प्रश्न दुसरा अ, फरक स्पष्ट करा. दोन गुणांसाठी धमनी आणि शिरा यातील फरक स्पष्ट करायचा आहे. धमनींच्या भित्तिका जाड असून लवचिक असतात. शिरांच्या भित्तिका पातळ असून जास्त लवचिक असतात. दोन, धमन्यांमध्ये रक्तदाब जास्त असतो, शिरांमध्ये रक्तदाब कमी असतो. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची शास्त्रीय कारणे लिहायची आहेत. एक, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते, कारण मानवी रक्ताला कुठलाही पर्याय नाही. कोणत्याही कारखान्यात रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारेच रक्ताची गरज पूर्ण होते. त्यामुळे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. दुसरे, प्राणी पेशींच्या तुलनेत वनस्पती पेशीत कमी तंतुकणिका आढळतात, कारण प्राणी गतिशील असतात. त्यांना चालणे, धावणे आणि हालचाल करण्यासाठी अधिक ऊर्जेची आवश्यकता असते. वनस्पती स्थिर आहेत, त्यांना जास्त प्रमाणात ऊर्जेची गरज नसते. त्यामुळे प्राणी पेशींच्या तुलनेत वनस्पती पेशीत कमी तंतुकणिका आढळतात. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. एक, आम्लाचे उपयोग लिहा. उत्तर, रासायनिक खतांच्या उत्पादनात आम्ले वापरली जातात. तेलाच्या शुद्धीकरण प्रक्रियेत औषधी द्रव्ये, रंग, स्फोटक द्रव्ये यांच्या निर्मिती प्रक्रियेत आम्लांचा वापर होतो. भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनविण्याकरता हायड्रोक्लोरिक आम्ल वापरतात. दुसरा प्रश्न, रक्ताची कार्ये थोडक्यात लिहा. उत्तर, ऊतींना प्राणवायू पुरवणे, कार्बन डायऑक्साईड, युरिया आणि लॅक्टिक आम्ले अशी अवशिष्टे काढून टाकते. यकृताकडून ग्लुकोज, अमिनो आम्ले आणि मेदाम्ले या घटकांचा पुरवठा करते. श्वेतपेशींच्या साहाय्याने शरीरातील आगंतुक घटकांचा शोध आणि त्याविरुद्ध प्रतिकार यंत्रणा उभी करते. प्रतिपिंड निर्मिती करते.
सेमी विज्ञान जनरल सायन्स या विषयाची question paper. Question one A, fill in the correct alternative in following sentence, three मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेली आहेत. क्वेश्चन वनमधील B question, find odd man out. Question टूमधील A question, फरक स्पष्ट करायचा आहे दोन गुणांसाठी. क्वेश्चन टूमधील B question, give scientific reason, four मार्क्ससाठी आहे. टू क्वेश्चनची आन्सर त्या ठिकाणी लिहायचं आहे. Question three A, answer the following question, four मार्क्ससाठी आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे state the use of acid आणि सेकंड क्वेश्चन आहे give the functions of blood. समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून लिहा, चार गुणांसाठी. आपण उत्तरांसहित वाचू. एक, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. दोन, खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. तीन, ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात त्या दरम्यानचा प्रदेश ग्रामीण प्रदेश म्हणून ओळखला जातो. चार, लोकसंख्येची घनता सर्वत्र सारखी नसते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, दांडी पदयात्रा कोठून व केव्हा निघाली? उत्तर, दांडी पदयात्रा गुजरातमधील साबरमती आश्रमातून बारा मार्च एकोणावीसशे तीस रोजी निघाली. दोन, आझाद हिंद सरकार स्थापन केल्यावर सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला कोणते आव्हान केले? उत्तर, सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आव्हान केले. चौथा प्रश्न, इंडिया हाऊसची स्थापना कोणत्या उद्देशाने करण्यात आली होती? उत्तर, उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमध्ये येणाऱ्या भारतीय तरुणांना शिष्यवृत्ती देण्यासाठी इंडिया हाऊसची स्थापना करण्यात आली.
चौथा प्रश्न, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. पाचवा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर, भारताचे सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत सहा गुणांसाठी. एक, दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर गांधीजी निराश होऊन भारतात परत आले. उत्तर, कारण दुसऱ्या गोलमेज परिषदेत सरकारने अल्पसंख्याकांचा प्रश्न उपस्थित केला. दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. गांधीजींनी मैत्यक्य निर्माण करण्याचा केलेला प्रयत्न अपयशी ठरल्याने दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ते निराश होऊन भारतात परतले. दुसरा प्रश्न, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान का ठरले? कारण चले जाव चळवळीच्या कामात भारतात अनेक प्रतिसरकारे स्थापन झाली. या सरकारांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याची आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. यामुळे प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. तिसरा प्रश्न, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर, भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जमिनीच्या उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. चौथा प्रश्न, कोणतेही तीन लिहायचे आहेत चारपैकी. समाजात कायद्यांची गरज का असते? कारण समाजात भिन्न विचार, दृष्टिकोन, श्रद्धा, भिन्न संस्कृती असणारे समूह आणि व्यक्ती असतात. कायद्याच्या आधारे त्यांच्यातील संघर्ष वा वाद शांत करता येतात, म्हणून समाजात कायद्यांची गरज असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.